नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका पाठोपाठ महापालिकांच्या निवडणुका देखील पार पडलेल्या आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या सर्व निवडणुकीदरम्यान भाजपाच्या बाबतीत अशी एक नॅरेटिव्ह सेट झालेली होती की भाजपकडे प्रचंड पैसा आहे, प्रचंड ताकद आहे, त्याचबरोबर या निवडणूक यंत्रणा या देखील शासकीय यंत्रणा देखील त्यांच्या ताब्यामध्ये आहेत आणि अशा बलाढ्य शक्तीसमोर विरोधकांचा निभाव लागू शकत नाही, असंच एक नॅरेटिव्ह सेट झालेलं होतं. मात्र परभणी, चंद्रपूर आणि लातूर या ठिकाणच्या महापालिकांच्या निकालांनी हे दाखवून दिलं की या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जर विरोधक एकवटले तर त्यांचा सामना करता येऊ शकतो. मात्र याचबरोबर या महापालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या असताना भाजपामध्ये अति आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला आणि आम्हाला कोणीच पराभूत करू शकत नाही अशी भावना झाली. याची प्रचिती परभणीमध्ये आली. परभणीमध्ये भाजप जेव्हा रणनीती आखत होते तिथले स्थानिक नेते, ती निवडणुकीची नियती न आखता निकालानंतर काय करायचं, निकालानंतर कशा पद्धतीनं सामोरं जायचं याला समोर ठेवून आणि निकाल गृहीत धरून त्यांची आखणी सुरू झालेली होती आणि म्हणून त्या ठिकाणी भाजप भाजपची हेकाडी सुरू होती. शेवटच्या क्षणापर्यंत शिंदे सेनेसोबत युती करायची युती करायची म्हणून आयत्या वेळेला अगदी शेवटच्या क्षणी ती युती त्यांनी तोडली आणि स्वबळावर जाण्याची त्यांनी भूमिका घेतली. मात्र पासष्ट नगरसेवक संख्या असलेल्या महापालिकेमध्ये भाजपाने केवळ पस्तीस उमेदवार उभे केले. त्याचबरोबर शिंदे सेनेला देखील ऐन वेळेला सगळी धावपळ झाल्यामुळे भाजप आणि काँग्रेसमधून आयात करून जवळपास छत्तीस पैकी त्यांनी अठ्ठावीस उमेदवार हे बाहेरचे दिले. परिणाम असा झाला की दोघांचंही तिथे पानिपत झालं आणि काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. आपण जर निकालावर लक्ष टाकलं तर असं लक्षात येतं की एकंदर नऊ ठिकाणी नऊ ठिकाणी जर ही युती असती तर हे जे प्राप्त निकाल आलेले आहेत ह्या निकालावरूनच नऊ जागा या भाजपा शिवसेनेच्या वाढल्या असत्या. ते कोणते प्रभाग आहेत नऊ आणि कोणत्या जागा आहेत आपण सविस्तर बघूयात. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक एक अ मधला निकाल जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की प्रभाग क्रमांक एक अ मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे व्यंकट डहाळे यांना चार हजार तीनशे बारा मतं मिळाली आणि भाजपचे प्रसाद नागरे यांना चार हजार तीनशे अकरा मतं मिळाली. म्हणजे एका मतानं उबाठाचा उमेदवार विजयी झालेला आहे. आणि त्याच ठिकाणी शिंदे गटाच्या शिवसेनेचे मोहन सोनवणे यांना एक हजार तीनशे पासष्ट मतं मिळाली. म्हणजे या ठिकाणी जर युती असती तर इथे भाजपचा किंवा शिंदे सेनेचा उमेदवार निघाला असता. हा झाला एक प्रभाग. दुसरा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक चार ड.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अक्षय देशमुख यांना चार हजार दोनशे पस्तीस मतं मिळालेली आहेत आणि रामप्रसाद शिंदे भाजपचे यांना एक हजार आठशे साठ मतं, तर शिंदे सेनेचे सचिन पाटील यांना दोन हजार पाचशे एकसष्ट मतं. म्हणजेच शिंदे सेना आणि भाजप जर या ठिकाणी एकत्र राहिले असते तर ही जागा कदाचित भाजप किंवा शिंदे सेनेला मिळू शकली असती, कारण दोघांच्या मताची बेरीज ही अक्षय देशमुखांच्या मतापेक्षा कितीतरी जास्त होती आहे. यानंतरचा प्रभाग प्रभाग क्रमांक नऊ ब. नऊ ब मध्ये शिंदे सेनेच्या राणी ओझा यांना अठराशे एकसष्ट मतं मिळाली, एक हजार आठशे एकसष्ट मतं. त्याचप्रमाणे अश्विनी जाधव काँग्रेसच्या यांना तीन हजार चारशे तीस मतं मिळाली आणि सरस्वती रेंगे भाजपच्या यांना दोन हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली आणि काँग्रेसच्या अश्विनी जाधव या ठिकाणी तीन हजार चारशे तीस मतं मिळून विजयी झालेले आहेत. त्याच ठिकाणी जर भाजप शिवसेनेची युती असती तर कदाचित हा निकाल वेगळा लागला असता. यानंतरचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक नऊ क. प्रभाग क्रमांक नऊ क मध्ये भाजपच्या गीता आंबेकर यांना दोन हजार तीनशे त्र्याहत्तर मतं मिळाली. हरविंदा नाईक नवरे शिंदे सेनेच्या यांना सोळाशे मतं मिळालेली आहेत आणि उबाठाच्या शुभांगी पाष्टे यांना तीन हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली. या ठिकाणी देखील जर भाजप आणि शिवसेनेची युती असती तर कदाचित निकाल वेगळा लागू शकला असता. प्रभाग क्रमांक दहा ड चा जर आपण विचार केला तर या ठिकाणी भाजपचे राजू सुरवसे यांना तीन हजार दोनशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत, तर सुरेश भिसे शिंदे सेनेचे यांना चारशे एक्कावन्न मतं मिळालेली आहेत आणि राष्ट्रवादीचे विजय जामकर यांना तीन हजार पाचशे चौदा मतं मिळालेली आहेत. म्हणजेच जर शिवसेना शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची मतांची जर बेरीज केली तर ती नक्की तीन हजार पाचशे पेक्षा जास्त बनते. इथेही कदाचित निकाल वेगळा येऊ शकला असता. प्रभाग क्रमांक पंधरा अ याचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी भाजपच्या मंगला मुदगलकर यांना तीन हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळाली आहेत, तर शिंदे सेनेच्या प्रतिभा गोडबोले यांना दोन हजार एकशे ऐंशी मतं मिळालेली आहेत आणि उबाठाच्या अबोली कांबळे यांना चार हजार सातशे पंचेचाळीस मतं मिळालेली आहेत. म्हणजेच या ठिकाणी जर भाजप आणि शिवसेनेची युती असती तर यांची मतांची बेरीज ही पाच हजार पाचशेच्या पुढे जातीये, म्हणजेच इथे देखील निकाल वेगळा लागू शकला असता. प्रभाग क्रमांक पंधरा ड मध्ये राजश्री जावडे या शिंदे सेनेच्या आहेत, त्यांना दोन हजार एकवीस मतं मिळालेली आहेत, तर भाजपच्या अश्विनी वाकोडकर यांना चार हजार तेरा मतं मिळालेली आहेत आणि तिथे उबाठाच्या सुलोचना भालेराव ह्या चार हजार तीनशे सत्तावीस मतं मिळून निवडून आलेले आहेत. याही ठिकाणी युती असती तर कदाचित निकाल वेगळा लागला असता. प्रभाग क्रमांक सोळा ड मध्ये जर आपण विचार केला तर शिंदे सेनेच्या निर्मला गव्हाणे यांना दोन हजार दोनशे सात मतं मिळालेली आहेत, भाजपाच्या राजश्री धबाले यांना एक हजार एक मतं मिळाली आणि त्या ठिकाणी उबाठाचे शेख रईस हे दोन हजार दोनशे सव्वीस मतं मिळवून विजयी झालेले. एकंदर आपण जर बघितलं तर अशा पद्धतीनं भाजप यांनी पस्तीस जागा लढवल्या, शिवसेनेने सुद्धा छत्तीस जागा लढवल्या, त्यामध्ये पस्तीस त्यांच्या चिन्हावर आणि एक पुरस्कृत होत्या. आणि बहुतेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार आम्हाला समोर होते. उर्वरित पंचवीस तीस भागामध्ये प्रभागामध्ये ना भाजपने निवडणूक लढवली ना शिंदे सेनेने लढवली. ही जर युती झाली असती तर ह्या नऊ जागा वाढल्या असत्या, बारा जागा निवडून आलेल्या आहेत, बारा प्लस नऊ एकवीस जागा झाल्या असत्या. आणि जर युती झाली असती तर मुस्लिम बहुल भागामध्ये सुद्धा काही उमेदवार शिंदे सेनेला देता आले असते. आणि जे पस्तीस प्रभाग लढवले यामध्ये आणखी जर पंधरा एक पंधरा सोळा प्रभागांची भर पडली असती तर त्यातनंही कदाचित दोन पाच नगरसेवक निवडून येऊ शकले असते आणि सत्तेच्या जवळ ही युती पोहोचली असती. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार यांचे अकरा उमेदवार निवडून आलेले आहेत आणि या पद्धतीने युती जर झाली असती तर महायुतीची सत्ता या परभणीच्या नगर परिषद महापालिकेवर आली असती असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात त्या ठिकाणी ज्या युती आघाडीला महाआघाडीला जे यश मिळालेलं आहे त्याचं कारणच हे आहे की त्यांनी ती निवडणूक निकालापूर्वी निवडणुकीची त्यांनी सगळी आखणी केली आणि मोर्चे बांधणी करून शिस्तबद्धपणे युती करून जिथे शक्य असेल तिथे युती करून, जिथे शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत करून, मात्र एकमेकांच्या विरोधामध्ये कुठेही प्रचार न करता संयमानं आणि एका प्लॅनिंगने ती निवडणूक लढवली आणि म्हणून त्या ठिकाणी महायुतीला यश मिळालं. या सगळ्या निकालातून आणि या भाजपाच्या हेकाडीमधून, ह्या हेकाडी स्वभावामुळे या निवडणुकीतून तरी भाजप काही बोध घेणार आहे का आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ते काही सामंजस्याची भूमिका घेणार आहेत का? कारण ग्रामीण भागामध्ये आजही ग्रामीण मतदारांच्या मनामध्ये धनुष्यबाण हा पक्का बसलेला आहे आणि म्हणून शिंदे सेनेसोबत जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भाजपला परभणी जिल्ह्यामध्ये युती करणं ही अपरिहार्यता आहे. मात्र ही बाब भाजपच्या नेतृत्वाला, त्यांच्या नेत्यांना कळणार आहे का की पुन्हा ते अशाच प्रकारे हेकाडी भूमिका घेणार आहेत? त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री ज्या प्रभागामध्ये राहतात परभणीमध्ये, त्या प्रभागातून एकही नगरसेवक भाजपचा किंवा शिंदे सेनेचा निवडून आलेला नाही. त्याचबरोबर उमेदवारी देत असताना शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या भाजपमधून आणि शिवसेनेमधून काँग्रेसमधून आलेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि शिंदे सेनेच्या मूळ सैनिकांवर अन्याय केला, या भूमिकेबद्दल त्यांना पश्चाताप होणार आहे का? पक्ष देखील याची दखल घेणार आहे का? आणि पालकमंत्र्यांचं जे अपयश आलेलं आहे मागच्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा केवळ दोन नगरपंचायती नगर परिषदा त्या निवडून आणू शकल्या. आणि परभणीमध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, बावनकुळे तिथे आलेले होते, पालकमंत्री स्वतः यांनी पूर्ण परभणी शहर पिंजून काढलं. असं असतानाही त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांनी फार मोठी घोषणा त्या ठिकाणी केली होती की परभणी शहराची जी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम आहे आणि समांतर पाणी पुरवठा योजना आहे याचं बीज भांडवल भरण्याची आर्थिक परिस्थिती महापालिकेची नसल्यामुळे ते बीज भांडवल देखील महाराष्ट्र शासन देईल एवढं ठोस आश्वासन दिलेलं असताना देखील पालकमंत्री आणि स्थानिक भाजपाचे नेते या ठिकाणी यश मिळवण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहे. याचं कारण एकमेव आहे भाजपची हेकाडी आणि या हेकाडीमुळे युतीची उतरली पगडी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हे झालं आमचं मत. आणि एक सांगायचं आहे की ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जी सत्ता आलेली महाआघाडीची याचा आम्हाला अजिबात काही आमच्या मनामध्ये त्याबद्दल काहीही किल्मिष नाही. उलट सर्व निवडून आलेल्या लोकांचं अभिनंदन, महाआघाडीची सत्ता आली त्यांचं देखील अभिनंदन अभिनंदन. एक पत्रकार म्हणून फक्त या सर्व निकालाचं विश्लेषण करणं हाच आमचा केवळ हेतू आहे. कुणालाही नाव ठेवणे किंवा कोणाच्या उणीवा दाखवणे हा आमचा उद्देश नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.